आणि मी गेली दोन वर्ष या फॅमिलीशी जॉईन आहे. आणि या फॅमिलीशी जॉईन होण्याचं कारण म्हणजे मला मणक्यात गॅप होता एल फोर एल फाईव्ह मध्ये. मी फोटो पण पाठवलेला आहे आपला ग्रुपवर, दाखवला येत आहे तर बघा. माझ्या मणक्यात एल फोर एल फाईव्ह मध्ये गॅप होता आणि दुसरं माझ्या डाव्या पायाची एक शीर दबली होती. मला सर पाच मिनिटं चालता येत नव्हतं. ही दबलेली शीर आहे आणि हा खाली एल हा ही दबलेली शीर आहे, वरचं जी आहे ना ती दबलेली शीर आहे. त्या कारणानं मला मुंग्या येत होत्या कमरेच्या खाली संपूर्ण शरीराला आणि मला उठता येत नव्हतं आणि पाच मिनिटं चालता पण येत नव्हतं. आणि खाली जे आहे ते एल फोर एल फाईव्ह मध्ये गॅप आहे तो.
येस.
चॅलेंजेस मला होते सर. आणि मी जवळजवळ दीड वर्ष परेशान होतो. दीड वर्ष मी नामांकित डॉक्टरांकडे गेलो, परंतु काय फरक पडला नाही. शेवटी डॉक्टर बोलले ऑपरेशन कर. ऑपरेशन करायलाही गेलो सर मी. ऑपरेशन करायला मला तीन लाख रुपये खर्च सांगितलं. ऑपरेशन करायला गेलो, परंतु डॉक्टर बोलले नव्वद टक्के सक्सेस आणि ऑपरेशन केल्यावर तुम्हाला मांडी घालून बसता येणार नाही आणि गाडी चालवता येणार नाही सर. आणि सर कृषी खात्यात सर्व्हिसला असल्या कारणानं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या दारात जायला लागतं, योजना सांगण्यासाठी फिरायला लागतं, त्यासाठी गाडी ही कंपल्सरीच होती. त्यामुळे मी म्हटलं अरे आपल्याला जर हे कायमचं जर असं झालं तर मग आपल्याला नोकरी सोडून द्यायला लागेल. म्हणून मी काय केलं सर, मग डॉक्टरांना म्हटलं सर मला एक मिनिट अवधी द्या, मी एक मिनिट एक महिना अवधी द्या, एक महिन्यामध्ये मी बघतो काय फरक पडतोय का. मग मी काय केलं सर, आयुर्वेदिक दुसरा ऑप्शन शोधलं, आयुर्वेदिक काय फरक पडतो का बघितलं, परंतु काहीच फरक पडला नाही. शेवटी एक शेवटचा पर्याय म्हणून माझे ग्रेट कोच उदय भोसले सरांनी मला या कॉल, भोसले सर मला सहा महिन्यापासून सांगत होते, मार्च दोन हजार एकवीस पासून सांगत होते, परंतु मी काय सर ऐकलं नाही. सहा महिन्यानंतर जॉईन झालो आणि शेवटचा पर्याय म्हणून मला कुठंच काय फरक पडला नाही. शेवटचा पर्याय म्हणून मी या रॉयल फिटनेस फॅमिलीशी जॉईन झालो. जॉईन झालो त्यावेळेस मला मणक्यामध्ये गॅप होता, एक शिर दबलेली होती, पाच मिनिटं चालता येत नव्हतं, जागेवरनं उठता येत नव्हतं. आणि मी या फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर एक महिन्यातच वजन सुद्धा सर एक्क्याण्णव किलो होतं, परंतु वाढलेल्या वजनामुळे हे काही त्रास होतात हे मला कधी माहितच नव्हतं. एक महिना जॉईन झालो, एक महिन्यामध्ये सर प्रॉपर सरांनी सांगितलं त्या पद्धतीने फॉलो केलं, एक महिन्यामध्ये अकरा किलो वजन कमी झालं आणि माझे जो डिसऑर्डर्स होते जो मला तीस टक्के रिलीफ मिळाला सर त्यातनं एका महिन्यातच.
ओके.
आणि सांगितलं तसं कंटिन्यू केलं, चार महिन्यामध्ये एकवीस किलो वजन कमी केलं आणि ह्या डिसऑर्डर्स मला होत्या का नव्हत्या चार महिन्यानंतर मलाच कळत नाही. त्यानंतर मी कधीही या फॅमिलीशी जॉईन झाल्यानंतर परत कधीही डॉक्टरची पायरी चढलेलो नाही सर. सर वजन कमी झालं, वजन कमी झाल्याबरोबर माझी एनर्जी लेवल वाढली सर. दिवसभर काम करण्यामध्ये थकवा जाणवायचा, परंतु अजिबात थकवा जाणवत नाही. दिवसभर मी एनर्जेटिक असतो. रोज रोज सकाळी साडेचार वाजता उठतो, रोज रात्री अकरा वाजता झोपतो, तरी सुद्धा मी दिवसभर एनर्जेटिक असतो. आता जी एनर्जी आहे तीच रात्री असते.
दुसरं म्हणजे सर खाण्यापिण्यामध्ये खूप मोठा बदल झाला. दिवसभरात आठ ते दहा चहा व्हायचे, आज एकही चहा घेत नाही मी. अं, बरेच तळलेले पदार्थ, नॉन व्हेज, बाहेरचं हॉटेलचं खाणं टोटल बंद आहे सर. कधी कधी नाईलाज म्हणूनच हॉटेलला जायला लागतं, परंतु ह्या सर्व चांगल्या सवयी सर लागल्या सर शरीराला. आणि काय खायचं, काय नाही खायचं आणि लाईफ कसं आनंदाने जगायचं ते सर या फॅमिली आल्यानंतर मला कळालं सर. उलट सर वय कमी झालं सर. मी कॉलेजला असताना साधारणतः एकवीस बावीस वर्षाचा असताना मी असं फिलिंग आहे आणि आज सर त्रेचाळीस वर्षाचा आहे, म्हणजे जवळजवळ मी एकवीस वर्ष मागे गेल्यासारखं आहे सर. अं, कुठलंही भाजी असेल, कुठलीही फळं असतील, कुठलंही कडधान्य असेल, कुठलंही धान्य असेल, प्रत्येकामध्ये केमिकल फवारल्याशिवाय सध्या काहीही ज- जगामध्ये पिकत नाही. खतं आणि औषधं हे प्रत्येक गोष्टीला घालायला लागतात. खतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केमिकल असतं आणि औषधामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणात केमिकल असतं. आणि आपण औषधं सुद्धा आता सर अशा प्रमाणात मारतोय, आपल्याला जी क्वांटिटी दिलेली असेल, आपल्याला जर अडीच मिली पाच मिली क्वांटिटी दिली असेल तर आपण दहा मिली क्वांटिटी त्याला घालतो. आणि भाजीपाला काढताना सुद्धा आपण सर तो भाजीपाला हिरवागार राहावा त्यासाठी सुद्धा सर शेवटचा सुद्धा आपण त्याला स्प्रे करत असतो. आणि ती भाजी तोडून आपण बाजारात नेतो आणि त्या भाजीला जो अंश असतो तो तुम्ही कितीही धुतला तरी त्याच्यामध्ये राहतो, फळामध्ये राहतो, भाजी फळं. त्याच्यामुळं सर आपण आज कुठलंही काही घेतलं तरी काहीही आपल्याला आज प्युअर मिळत नाही. दुधामध्ये सुद्धा सर पंचवीस टक्के दूध तयार होतं, शंभर टक्के विकलं जातं, शंभर टक्के रिक्वायरमेंट आहे. मोठ्या प्रमाणात भेसळ दुधामध्ये सुद्धा असते सर. त्याच्यामुळे जे न्यूट्रिशन जे आपल्या बॉडीची गरज आहे ते प्युअर आहे, सायन्स बेस आहे, ते आपण शरीराला एकदा तरी दिवसातनं दिलं तर आपण भविष्यात सर हेल्दी, हॅपी आणि जास्त जगू शकतो. हे मी याच्यामधनं सर जास्त जर आपण पिकं काढली तर त्यामधनं सर जमिनीचा कस हा उतरत चालत असतो.
सर सर आता
त्याच्यामुळे जे काही उत्पन्न मिळतं त्याच्यामध्ये सुद्धा कस नसतो. आता जो खातोय ना सर आपण पूर्ण स्वतः खातोय, त्याच्यामुळं आपल्याला शरीराला प्युअर असं काही मिळत नाही. आपण मस्त म्हणतो मी भाजीपाला खातो, सॅलड खातो, कडधान्य खातो, परंतु ते आपल्या शरीराची जी गरज आहे ना सर ते भागवत नाही सर. आणि हे जे न्यूट्रिशन आहे आपल्या शरीराची पूर्ण गरज भागवतो. वनस्पतींना पण न्यूट्रिशन लागत असतात, मायक्रोन्यूट्रिएंट्स वनस्पतींना पण लागत असतात, ते ते सुद्धा सर जे असतात ते सर केमिकल फॉर्मॅटमध्ये असतात, त्याच्यामुळे सर आपल्या शरीरावर परिणाम होत असतो. जर सेंद्रिय पद्धतीने दिलं तर ते आपल्या शरीरासाठी लागू पडतं, परंतु आज सर्रास सर जास्त उत्पन्न घेण्याची चढाओढ लागलेली आहे. त्याच्यामुळे सर सर सगळं केमिकलचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. शेतकरी सुद्धा स्वतःला खाण्यापुरता अर्धा एक गुंठा सेंद्रिय करतो आणि बाकीचं सर केमिकल युक्त करून ते आपल्याला खायला घालतो.
येस.